वटपौर्णिमा 2024 चुकूनही या रंगाची साडी घालू नका, पूजेचे फळ मिळणार नाही. हा रंग अशुभ मानला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण 21 जून रोजी साजरा केला जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. शिवाय पूजा करण्यापूर्वी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करतात. वटपौर्णिमा हा सण विशेषतः विवाहित महिलांसाठी खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून साजशृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. या दिवशी विवाहित महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसू शकता. हिरवा रंग हा ऊर्जेचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. वटपौर्णिमा हा सण मुख्यत्वे विवाहित महिलांसाठी खास असतो. या दिवशी सौभाग्यवती महिलांसाठी लाल, हिरवा असे रंग जास्त महत्त्वाचे ठरतात. लाल रंग हा लक्ष्मी मातेचे प्रतीक समजण्यात येते. साडी नेसणं सर्वोत्तम मानले जाते, कारण हिंदू धर्मात या दोन्ही रंगांना सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग आपल्याला सुख, समृद्धी प्रदान करतो, तर लाल रंग उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करतो. त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या बांगड्या घालते. निसर्गात लाल रंगाची फुले किंवा त्याच्या रंगसमूहाचे अधिक प्रकार आढळतात. शिवाय या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता.
लाल रंगासह केशरी देखील सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. लाल साडी नेसलात तर चालेल, पण त्या साडीवर काळ्या रंगाच्या छटा नसाव्यात. हा रंग चिरंतन, सनातनी, पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग मांगलिक कार्यात शुभ मानला जातो आणि आयुष्यातील प्रगतीशी संबंधित आहे. भगवा रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते. केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. भगव्या रंगाची ही साडी नेसू शकता. जीवन व्यस्त आणि तणावपूर्ण असू शकते, परंतु पिवळा रंग आपल्याला स्वतःमध्ये शांती शोधण्याची आठवण करून देतो. एका उबदार दिवशी शांत वाऱ्यासारखे आहे, जे आम्हाला आरामशीर आणि समाधानी वाटण्यास मदत करते. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसू शकता. हा रंग श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे. या रंगाने आपला गुरुग्रह बळकट होतो, त्यामुळे या रंगाची साडी देखील योग्य ठरेल. साधारणतः गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे किंवा गुलाबी रंग समोर आला की रोमॅन्टिक किंवा व्हॅलेंटाईन डे सारखा वातावरण निर्माण होतं असं काही लोक म्हणतात. तर काही लोकांना हा रंग शांतता किंवा आरामाचं प्रतीक वाटतो. त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेला नक्कीच गुलाबी रंगाची साडी नेसू शकता. वटपौर्णिमेला या रंगाची साडी नेसणं अशुभ मानलं जातं. ते कोणते रंग आहेत ते नक्कीच जाणून घ्या. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसू नये. काळे निळे कपडे घालू नयेत. पूजा करणं अशुभ मानले जाते. काळा रंग हा अंधार, भीती निदर्शक आहे आणि अंधाराचा रंग काळा असतो. काळा रंग निराशा, मळकटपणा आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे या दोन रंगाच्या साड्या बिलकुलही नेसू नका. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.